पळाल्यावर अपेक्षा तृप्ती होईल. दृष्टांत देऊ का एक, म्हणजे पटेल, ऐकलं असलं तरी ऐका. आगुट मोहरले सुसाट्याचा वारा, कावदान सुटतं महाराज. हा, भला मोठा वारा सुटला. सगळ्यात भित्रा प्राणी ससा आहे. त्याने विचार केला, म्हणजे अरे वा, एवढं मोठं कावदान सुटलंय, म्हणजे आता कुठंतरी आश्रय घेऊन पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याला बसला. बुंद्याला बारीक खोपं केलं आणि तिथं बसला. पण योगायोग असा आला, त्या पिंपळाचं पिकलेलं पान त्याच्याच अंगावर पडलं. आता त्याच्या अंगावर पडलं, त्याला वाटलं आता आबाळ पडलं, आता पळावं. तिथून जे सुटला, सुसाट पळत सुटला. हा. सगळ्या जंगलातून पळत लागला. पळू लागला. पळू लागल्यावर त्या जंगलातल्या लबाड प्राण्याची गाठ पडली. कोण? गोष्टीतलं ऐकलं असेल. कोल्हा. त्या कोल्हे दादाने विचारलं, ससे दादा का पळता? म्हणजे काय विचारू नका. पळत पळत सांगितलं, आसमान गिर रहा है, जीने का है तो भागो, मरने का है तो ठहरो. कोणाला वाटलं मरावं? ती त्याच्या मोहर पळू लागला. आणि पळत असताना महाराज ते सिंह आला. सिंहाने विचार केला, कोल्हे दादा का पळता? म्हणजे सशाला माहिती आहे, मला रान कातरू दे. सशाला विचारलं, सशाने विचारलं, सांगितलं महाराज, आसमान गिर रहा है. सिंह पळू लागला. पुन्हा वाघ आला. वाघाने विचारलं, काय झालंय? म्हणजे आपल्याला तर राजे घोषित केले ना, आपणच पळायचं म्हणजे का थांबलो? थांबायचा दिवस नाही. म्हणजे का? सशाला माहिती, ती बी मोहर पळू लागलं. सशाला विचारलं, त्याने सांगितलं, आसमान गिर रहा है. ती दोघंही सगळी पळू लागली. जंगलातले प्राणी सगळे एका पाठोपाठ एका पाठोपाठ पळू लागले. आणि जंगल पास केल्यावर एक नाला आहे, नाल्याच्या कडेला दोन गाढवं चरतायत. एका गाढवाने पाहिलं महाराज, हे प्राणी पळतात. आणि त्या चरणाऱ्या गाढवाला काय बोलू लागले, हे दृष्टांतात त्याने सांगितलं, पाहिलं का? म्हणले, काय झालं? सिंह पळतोय, वाघ पळतोय, कोल्हा पळतोय, ससा पळतोय, आपण विचारायचं का त्यांना का पळतोय? चरणारा गाढव जरा भावना प्रधान होता. गाढव ती म्हणला, नको त्या उचापती करतो आपण, म्हणून आपल्याला लोक गाढव म्हणतात, विचारायचं. ती म्हणला, तसं नाही, विचार विचार. आणि त्याने विचारलं, म्हणले, सिंहदादा का पळता? सशाला माहिती. सशाला विचारलं, म्हणजे आसमान गिर रहा है. मग आता गाढवाचं पळणं महाराज, त्याला तरी म्हणून शास्त्रज्ञांनी सांगितलं, अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक टायमाला भूकंप होणार आहे, थांबल का आपण? नाही. त्याने सांगितलं, आभाळ पडणार आहे, म्हणजे कशाला थांबायचं, चला. गाढव सगळ्याच्या पुढं. आणि गाढवाचं पळणं आनंदात राहायचं मला. प्राण्यासंग पळायचं म्हणजे कंटाळा येत नाही. पळत पळत पाय झाडायचं, सिंह मागं होता. सिंहाच्या तोंडावर लाता लागून लाता लागून रक्तबंबाळ तोंड झालं. सिंहाने विचारलं गाढवाला, कुठवर पळायचं? ते सशाला माहित आहे. मग सशा दादाला विचारलं, कुठवर पळायचं आहे? म्हणजे आबाळ टेकलंय तिथवर. आबाळ टेकलंय का? नाही. पळणं थांबतंय का? नाही. त्या सशाचं झालं, या सशाचं काय? सर्व सुखाची आशा जन्म